सचिन इलेव्हन भिनार आयोजित कैलासवासी सचिन स्मृती चषक दोन हजार पंचवीस भव्य क्रिकेट स्पर्धेचे आयोजन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न. यावेळी या स्पर्धेला महाराष्ट्र शासन आदिवासी सेवक पुरस्कार प्राप्त शिवसेना भिवंडी ग्रामीण विधानसभा प्रमुख महादेव आंबो घाटाळ व विद्यमान सरपंच ग्रामपंचायत भिनार भरत घाटाळ यांची विशेष अशी उपस्थिती होती. त्यांच्या विशेष उपस्थितीमध्ये कैलासवासी सचिन स्मृती चषक दोन हजार पंचवीस स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा पार पडला. यावेळी या स्पर्धेमध्ये अनेक संघांनी आपला सहभाग नोंदवला. त्यासोबतच अनेक संघांनी आपल्या खेळाचे उत्तम असे प्रदर्शन केले. गेली अनेक वर्षापासून सचिन इलेव्हन भिनार यांच्या वतीने ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे या उद्देशाने या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केले जाते. यावर्षी देखील मोठा उत्साह या क्रिकेट स्पर्धेमध्ये पाहायला मिळाला. उपस्थित सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या क्रिकेट स्पर्धेचे बक्षीस वितरण सोहळा पार पडला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
कुठेही मॅच असू दे, पण परंतु या ठिकाणी असल्यानंतर आम्हाला या क्रीडा मंडळाला ज्यांचा खूप चांगल्या प्रकारचा हातभार लागतो असे आमचे आजोबा महानगरपालिकेमध्ये ज्यांचं रिटायरमेंट होऊन या वयामध्ये देखील काही एक चांगल्या प्रकारचा या ठिकाणी उपस्थिती असते, त्यांचा देखील या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारचा आम्हाला सहकार्य असतो. या ठिकाणी माजी सरपंच कैलास भोईर आणि या क्रीडा मंडळाचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष आणि उपस्थित असलेले सर्व खेळाडू, या खेळाडूंना धन्यवाद द्यायलाच लागेल साहेब, कारण संयुक्त क्रीडा मंडळ हा भिवंडी तालुक्याचा जे आहे त्याचे अध्यक्ष एकनाथ घाटाल आणि त्यांची सर्व टीम. मग या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचा खेळाडूंना खेळ खेळण्यासाठी नेहमी सहकार्य त्यांचा असतो. या ठिकाणचे पत्रकार असतील किंवा या ठिकाणी जे खेळाडू आहेत ते खूप चांगल्या प्रकारचं या ठिकाणी खेळ खेळतात. गेले चार दिवस या ठिकाणी या स्पर्धा चालू आहेत आणि या चारही दिवस अतिशय चांगल्या प्रकारचा खेळ या खेळाडूंना या ठिकाणी या मैदानावर खेळलं आणि कुठल्याही प्रकारचा वादविवाद न होता एक चांगला खेळाडूच्या वृत्तीने खेळ खेळतात. म्हणून या सर्व खेळाडूंना भिवंडी ग्रामीण विधानसभा प्रमुख या नात्याने माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत आणि तुमचं अभिनंदन देखील आहे. या ठिकाणी आपण प्रथम आले आणि सेकंड, आणि कारण जे अठ्ठेचाळीस संघांनी भाग घेतला आणि त्याच्यातून तुम्ही प्रथम पहिल्या नंबरचं बक्षीस सेकंड नंबर आणि याच्या मिळवला, त्याच्याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन. आणि असंच खेळ आपण हे खेळत असताना, कारण आपण सर्वसाधारण सर्वसाधारण घरातली मुलं, खेड्यापाड्यावरची एक आदिवासी कुटुंबाचे आपण सगळं प्रमुख आहोत. आणि माझी विनंती राहील आपल्याला की आपण तंदुरुस्त आणि फिटनेस जोपासण्यासाठी आणि हे आपलं खेळाडूचं हे देशामध्ये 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 या क्रिकेटला खूप चांगल्या प्रकारचं महत्त्व आहे आणि ते खेळ तुम्ही खेळता. खरोखरच आपण आपण आम्ही अनेक ठिकाणी काम करत असताना मग आपण बहुतेक गोडाऊन क्षेत्रामध्ये आपण सगळे काम करतो, परंतु काम करत असताना देखील आपण हे खेळ खेळ खेळाडूच्या प्रमाणे आपण खेळता. आणि याचप्रमाणे आपण निर्व्यसनी म्हणजे कुठल्याही प्रकारचा व्यसन, दारू, सिगारेट या ज्यापासून.
दिवस चालू होती आणि घाटाल साहेब मला फोन करून सांगत होते का तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा या, परंतु वाडा नगरपंचायतची निवडणूक असल्या कारणाने थोडासा तिकडे धावपळ चालू होती. आणि जर तुम्ही वाडा भिवंडी रस्ता बघितला असेल तर तुमच्या लक्षात येईल, तिथे जायचं असेल तर अडीच तीस तास जायला लागतोय आणि रिटर्नला अडीच तीस तीन तास लागतोय. साहेब, एक गंभीर परिस्थिती आहे. म्हणून आम्ही एक पर्यायी नेमला होता की महादेव घाटाल साहेबांना जर आपण आमदार म्हणून निवडून दिला तर नक्कीच हा मार्ग आपल्याला सुरळीत करतील. परंतु आमच्या नशिबात होतं, परंतु नीतीने आमचा घात केला, गद्दारांनी चुकीच्या मार्गाने विजय प्राप्त केला. परंतु आजही आमच्या मनात आमदार म्हणून साहेब तुम्हीच आहात. कारण मातोश्रीवरनं ज्या वेळेला आम्हाला सांगितलं होतं की घाटाल साहेबांना आपल्याला उमेदवारी द्यायची आहे आणि त्या टायमाला आम्ही शब्द दिला होता, मी त्या टायमाला तालुका प्रमुख होतो साहेब, आणि मी शब्द दिला होता की घाटाल साहेबांना जोपर्यंत निवडून आणत नाही तोपर्यंत आम्ही व्यवस्थित चेन पडू देणार नाही. परंतु मी साहेब मी त्या टायमाला तुमच्या बरोबर होतो, खांद्याला खांदा लावून फिरत होतो, मी पाहत होतो, पूर्ण जनता आपल्या बरोबर होती. परंतु आज आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भारत देशामध्ये काय चाललेलं आहे तुम्हाला मला सांगायचा हा व्यासपीठ नाही, परंतु आदिवासी मंडळाच्या माध्यमातून ज्या संघांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता सचिन स्मृती चषकमध्ये, मी जेव्हा जेव्हा मला प्रवासामध्ये वेळ मिळत होता त्या टायमाला सचिन स्मृती चषक नाव टाकल्यानंतर ती स्पर्धा पाहायला मिळत होती. मी शेवटची स्पर्धा ही साहेब दोन ओव्हरची होती, पाहतच इथपर्यंत आलो होतो. अतिशय चांगला खेळ खेळतात आदिवासी समाजाचे आपले जे खेळाडू आहेत. तुम्ही जसा उल्लेख आता केला की आदिवासी समाजाचे आता तरुण मुलं व्यसनापासून अलिप्त राहायला पाहिजे, साहेब नक्कीच मी सांगू इच्छितो, पूर्वीचा आदिवासी समाज आणि आत्ताचा आदिवासी समाजामध्ये खूप जमीन आसमानचा फरक झालेला आहे. कारण आता आपले तरुण चांगला सुशिक्षित झालेले आहेत, चांगलं शिक्षण घेत आहेत आणि चांगल्या ठिकाणी नोकरीला जात आहेत.
मी निश्चित सांगेन, कारण माझा वावर बऱ्याचपैकी आदिवासी समाजाबरोबर असल्या कारणाने मी निश्चित सांगेन की आपला आदिवासी समाज आता कुठेतरी या व्यसनापासून मुक्त होत चाललेला आहे आणि आपला तरुण चांगल्या मार्गाला लागलेला आहे. त्याच्यामुळे आदिवासी समाजाकडे बघण्याचा पूर्वीचा दृष्टिकोन होता तो आपण बदलला पाहिजे आणि या आदिवासी समाजाचे जे खेळाडू आता तयार होतात यांना आपण चांगला मार्गदर्शन केला पाहिजे. किंबहुना अशा चांगल्या स्पर्धा जशा घाटाल साहेबांनी या स्पर्धा राबवलेल्या आहेत, अशा स्पर्धा आपल्या खेळाडूंसाठी आपण राबवल्या पाहिजे.
शिवसेना खेळायचं काम अंतिम टप्प्यामध्ये आणून दिलं असे आयोजक. आज क्रिकेट हा खेळ गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत अतिशय परिचयाचा आणि आवडीचा खेळ आहे. परंतु एक खंत अशी वाटते की भिवंडी तालुक्यामध्ये आमाप पैशाने हा खेळ खेळला जातो, तरी पण अजून कोणी रणजी पट्टू किंवा असा नावाला रूपाला क्रिकेटपटू आलेला नाही. परंतु यातून एक फिटनेस फंडा म्हणून आपण खेळलं तर अतिशय उत्तम आहे. आणि खरोखरच आज आपण फोर्टी प्लस खेळतो, रेग्युलर खेळतो. अतिशय आनंदाचा खेळ म्हणजे क्रिकेट. लहान मुलापासून तर वयोवृद्धापर्यंत आवड असलेला खेळ क्रिकेट खेळ आहे. तर मी या तीन दिवस आयोजित केलेल्या सामन्यांना आणि सगळ्या आयोजकांना धन्यवाद देतो की असेच शिवाय हा मला वाटतं हा विशेष म्हणजे संयुक्त आदिवासी क्रीडा महोत्सवमध्ये खेळला जातो. तर ही आणखी एक आनंदाची गोष्ट आहे की आपल्या खेडोपाडी असलेल्या वाडीवर असलेल्या सर्व क्रिकेटपटूंना याच्यात भाग घेतला जातो आणि एक सुवर्ण संधी मिळते त्याच्यातून आपलं कर्तृत्व दाखवण्याचं. तर खरोखरच मी या आयोजकांचं धन्यवाद देईन की त्यांनी हा अतिशय मेहनतीने तीन दिवस सामने खेळून अंतिम फेरीपर्यंत मजल मारली.